नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची गोष्टमध्ये कोर्टामध्ये पतीपत्नीची ज्यावेळी केस दाखल झालेली असते घटस्फोटासाठी, त्यावेळी मित्रांनो कोर्टामध्ये फार वेळ जात असतो. त्या संदर्भात आपण एक महत्त्वाची केस माझ्याकडेच आलेली होती, ती आपण मित्रांनो पाहत आहोत. सदर केसमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे सदर केस माझ्याकडं 2024 साली आलेली होती, पण ती केस 2019ला चालू झालेली होती. त्यावेळी जो पक्षकार माझ्याकडं होता, म्हणजेच ज्या व्यक्तीनं मेहरबान कोर्टामध्ये घटस्फोटासाठी केस दाखल केलेली होती, ती <clears throat> जो अर्जदार होता तो मुलगा होता. त्या मुलग्यानं मेहरबान कोर्टामध्ये पत्नीनं घटस्फोट द्यावा म्हणून अर्ज दाखल केलेला होता. सदरचा अर्ज दाखल केल्यानंतर सदर अर्जामध्ये असं नमूद केलेलं होतं की पत्नी ही वारंवार माहेरी जाते आणि संसाराकडे योग्य असं लक्ष देत नाही, अशा किरकोळ किरकोळ कारणावरून दोघांच्यामध्ये वाद निर्माण झाला होता. आणि त्यावेळी 2019 साली मेहरबान कोर्टामध्ये त्या मुलग्यानं केस दाखल केलेली होती. आता मित्रांनो, 2019ला केस दाखल केली होती, त्यावेळेला त्यांना एक लहान मूल होतं. ते मूल 3 ते 4 वर्षाचं होतं, म्हणजे परफेक्ट माझ्या हिशोबाप्रमाणे 3 वर्षाचं मूल होतं. आणि त्यावेळी जी केस दाखल केलेली होती त्यामध्ये सदरचे केस <clears throat> नवऱ्यानं दाखल केले म्हणून पत्नीनं नवऱ्याविरोधात 498, पतीनं आणि पतीच्या नातेवाईकांनी छळ केला म्हणून मेहरबान कोर्टामध्ये 498 खाली केस दाखल केलेली होती. त्याचबरोबर पत्नीनं डोमेस्टिक व्हायलन्सची, म्हणजेच पतीनं आणि पतीतील घरातील व्यक्तींनी घरगुती छळ केला आणि त्या संदर्भात एक दुसरी केस मेहरबान कोर्टामध्ये दाखल केलेली होती. आता जर पाहायला गेलं मित्रांनो तर एकूण केसेस 3 दाखल झालेल्या होत्या. एक मुलग्यानं दाखल केलेली होती आणि 2 मुलींनी केस दाखल केलेल्या होत्या. सदरचं प्रकरण 2019पासून मेहरबान कोर्टात प्रलंबित होतं आणि प्रत्येक तारखेला मुलगा, ती मुलगी, त्या मुलगीची मुलगी, मुलग्याचे वडील, मुलग्याची आई, त्या मुलगीची आई, वडील आणि मामा एवढे जण प्रत्येक तारखेला येऊन कोर्टामध्ये थांबत होते. त्यांचा गेलेला वेळ वाया, मानसिक टेन्शन, दोन कुटुंबामध्ये झालेलं आर्थिक मानसिक हे टेन्शन पाहिलं तर इतके वर्षांमध्ये ती केस माझ्याकडं 2024 साली आली.
आणि दरम्यानच्या काळात मुलग्यानं 2 ते 3 वकील बदलत. हे वकील बदलण्याचं कारण म्हणजेच की मी सांगतोय त्या पद्धतीनं मला पटत नाही, अशा पद्धतीनं केस चालत नाही, अशा पद्धतीनं मुलग्याचं मत होतं. आणि ज्यावेळी 2024 साली सदरची केस माझ्याकडे आल्यानंतर मी सदरचा संपूर्ण लेखाजोखा किंवा कामाची पद्धत तिन्ही केसेस त्यावेळी ज्यावेळी तो सुरुवातीला आला त्यावेळी म्हणाला, साहेब मी तुमच्याकडे फक्त माझी घटस्फोटची केस देणार. मी म्हणलो तसं करून चालणार नाही. तुला महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर माझ्याकडे केसेस देणार असलास तर संपूर्ण तिन्ही पण केसेस दे. प्रश्न इथं मित्रांनो पैशाचा किंवा फीचा येत नाही. जी काय मेहरबान कोर्टामध्ये त्या मुलगीनं आणि या मुलग्यानं ज्या काही केसेस दाखल केलेल्या आहेत त्या कोणत्या ग्राउंडखाली दाखल केलेल्या आहेत आणि तिन्ही केसेसचं साम्य काय आहे, साक्षी पुरावा काय हजर करायला लागतात. मी ज्यावेळी माझ्याकडे घटस्फोटाची केस घेणार त्यावेळी त्या पद्धतीने मी सल्ला सांगण्याचा प्रयत्न करणार. समजा डीव्हीसाठी तिनं जर दुसरा वकील नेमलेला असेल तर डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसमध्ये वेगळा सल्ला होणार, किंवा इतर 498मध्ये जर दुसरा वकील दिलेला असेल तर प्रत्येक वकिलांचं मत हे वेगळं वेगळं प्रत्येक कामाच्या बाबतीत असू शकतं. त्यामुळे मी त्यांना सांगितलं माझ्याकडे काम देण्याचा प्रयत्न करते नाही बघत. त्यानंतर त्यानं माझं ऐकलं, त्यानंतर तिन्ही कामं माझ्याकडे दिली गेली. त्यानंतर दुसऱ्या तारखेलाच ज्यावेळी त्याला एकच सांगितलं तुला काय करायचं, तर म्हटलं मला घटस्फोट घेऊन सदर प्रकरण मिटवायचं आहे. मी 2019पासून साहेब कोर्टामध्ये मानसिक, शारीरिक आणि आर्थिक आणि माझ्या वडिलांना त्रास होतो आणि मला हे काय पण असू दे, मी काय असेल त्यांची पोटगी देतो आणि हे काम संपवूया. ठीक आहे म्हटलं, तुझ्याकडनं संपवायची इच्छा आहे ना, तर त्या पद्धतीने मी त्यांना काउन्सिलिंग करून समजावून घेऊन सगळ्या गोष्टी, फायदा काय तोटा काय ही सगळ्या गोष्टी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. त्या पद्धतीनं त्याने ऐकलं. त्यानंतर ज्यावेळी दुसऱ्या तारखेला, पहिल्या तारखेला मी वकीलपत्र घातलं सगळ्या केसेसमध्ये आणि दुसऱ्या तारखेला ज्यावेळी मुलगी कडली विरोध पक्षाची ज्यावेळी पार्टी आली म्हणजे ती मुलगी तिचे आई वडील आले, त्यानंतर आमच्या पक्षकाराला मी परमिशन घेऊन विचारलं मी त्यांच्याशी 2 मिनटं बोलू शकतो का, तो म्हणला बोला. त्या पद्धतीने मी मेहरबान कोर्टाकडे तशी पुरशीच दिली आणि सदरचं प्रकरण सेटलमेंट करण्यासाठी आम्हाला वेळ मिळावा म्हणून मेहरबान कोर्टाकडे तशी पुरशीच दिली. आणि पुरशीच दिल्यानंतर मी त्या मुलगीच्या आईवडिलांशी एक चर्चा असे काउन्सिलिंग पद्धतीनं चर्चा केली. त्यांना म्हणलं तुम्ही वडील पालक म्हणून आहात, तुमच्या मुलगीला आता जे काय मुलं आहे त्याच्या भवितव्याचा काय विचार केला का, तुमच्या मुलीच्या भवितव्याचा विचार केला का? तुम्ही 2019पासून जी केस मेहरबान कोर्टामध्ये दाखल केली, आत्ता चालू आहे किती 24, 19, 20 आणि 4 म्हणजे 5 ते 6 वर्षे तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये येत आहे. शारीरिक त्रास आहे, मानसिक त्रास आहे, त्या मुलीच्या आयुष्याचं काय? माझ्या हिशोबानं त्यावेळी त्या मुलगीचं वय 27 होतं ज्यावेळी 19ला केस दाखल केली, म्हणजे त्यानंतर आणि 5 वाढलेत, म्हणजे 32-33 वर्ष त्या मुलगीचं मेहरबान कोर्टामध्ये 5 ते 7 वर्षे गेली. त्यानंतर तिच्या वडिलाला आणि आईला समजावून सांगितलं आणि त्यांची मागणी 20 लाख रुपये मेंटेनन्स मिळावा अशी होती आणि <clears throat> त्यामध्ये मुलीचा आणि त्या मुलगीचा हिस्सा असा असा होता त्यांची मागणी होती आणि मुलग्याची 5 ते 7 लाख देण्याची तयार होती. दोघांना एकत्र बसवलीत, समजावून काही गोष्टी सांगितल्या. मुलगीला फक्त एकच मी सांगितलं, बाळ म्हणलो, आता पक्षकारांना सुद्धा काही गोष्टीमध्ये समजावून सांगण्याची एक पद्धत वेगळी वेगळी असते. त्यांना मुलगीला सांगितलं की तुझं आयुष्यातले आता 5 ते 7 वर्ष या कोर्टामध्ये गेलेले आहेत, तुला तुझं आयुष्य पुढचं सुंदर जगायचं असेल तर आपण हे सदरचं प्रकरण कॉम्प्रोमाइज करून काय रक्कम कमी होती ती करूया आणि त्यांना पण सांगूया आणि त्या पद्धतीनं सेटलमेंट करून तडजोडपत्र मेहरबान कोर्टामध्ये देऊया. त्या पद्धतीनं मुलीच्या आईवडिलांना मी एकच गोष्ट <coughs> सॉरी मित्रांनो सांगितली की आत्ता 5 वर्षे गेलीत, ह्या 5 वर्षात तुझं झालेलं नुकसान आणि पुढं तुला मिळणारी पोटगी ह्याचं जर संतुलन जर काढलंस किंवा लेखाजोखा जर काढलास तर माझ्या मताप्रमाणे तू 8 ते 10 लाखावर सेटलमेंट करून तू तुझ्या आयुष्याचा चांगला मार्ग किंवा पुढील जोडीदार जर तू लग्न करणार असेल तर तू निवडू शकशील, विचार करून सांग. त्यानंतर ज्यावेळी पुढची तारीख आली त्यावेळी तिने 7 लाखाला मुलगींच्याकडे तयार झाली. मुलग्यांना पण सांगितलं 5 लाख नाही 7 लाख, तरीसुद्धा सदरची अमाऊंट ही 10 लाखापत्र त्या मुलगीला देण्यात आले. आणि त्यानंतर तिसऱ्या तारखेला माझ्याकडे प्रकरणं आल्यानंतर सदरचं प्रकरणं पूर्णपणे तडजोडीनं मेहरबान कोर्टामध्ये बाहेर आपण तडजोड वगैरे करून मेहरबान कोर्टामधून संपूर्ण केसेस मागं घेतलेले आहेत. तर मित्रांनो, मला ह्या व्हिडिओतनं एवढंच सांगायचं आहे की कोर्ट कचेऱ्या जास्त करत बसण्यापेक्षा आयुष्याचा भरपूर वेळ मात्र घालवण्यापेक्षा किंवा चुकीच्या पद्धतीनं घालवण्यापेक्षा काही गोष्टी जर आपण तडजोड केली, मग तुमचं जी पोटगीची रक्कम असेल मुलीने, मी असं म्हणणार नाही की मुलीने पोटगी कमी घ्यावी, माझं त्या मताचा मी नाही आहे, पण कोर्ट कचेऱ्यापासून लांब राहून तुम्ही तुमच्या आयुष्याच्या प्रगतीमध्ये चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झाला पाहिजे आणि ह्या कोर्ट केसेसमधून तुम्ही बाहेर पडला पाहिजे, एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. जर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय शंका किंवा इतर काय असेल तर कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला त्या पद्धतीनं माझं काम चालवत असताना, कारण प्रत्येक लहानाचा असू दे मोठ्यांचा सल्ला असू दे, हा फार महत्त्वाचा असतो. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही गोष्टीतने आपला सल्ला जरी मला दिला सा, मी तुम्हाला देत नाही, मी देतोच, पण तुम्ही जरी मला काही सल्ला दिला सा तरीसुद्धा त्यासाठी स्वागत आहे. धन्यवाद.